मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र रेवा हॉस्पिटलमधनं बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असते, तर रमा मात्र तिला जाऊ देत नाही. तर रेवा म्हणते मला जाऊ दे, मला वॉशरूमला जायचं आहे, फ्रेश व्हायचं आहे. तर रमा म्हणते मग इथे जा, इथे फ्रेश हो. तेव्हा मात्र ती नकार देते. ती म्हणते हे वॉशरूम किती जणांनी यूज केलं आहे, ते किती हायजेनिक आहे, मला हे चालणार नाही, मला जावं लागेल. तर मात्र रमा तिला खडसावून सांगते आता हे शुद्धीत येतील आणि हे खरं काय ते सांगतील तेव्हाच तुला जायचं तिकडे जा, तोपर्यंत तू इथनं कुठेही जायचं नाही. आणि ती तिचा हात पिरगळते. तेव्हा मात्र रेवा म्हणते सोड, मला खूप त्रास होतो आहे. तर रमा म्हणते अगं हा त्रास तर काहीच नाही, आता काही वेळामध्ये इथे पोलीस पण येतील, मग या हातामध्ये जेव्हा बेड्या घालतील तेव्हा तुला किती त्रास होईल, असं तिला बोलल्यावर आता रेवा मात्र खूप घाबरते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र शुद्धीवर आलेला असतो आणि घरचे त्याला हे कोणी केलं आहे असं विचारतात. तेव्हा मात्र अक्षय सगळ्यांना सांगू लागतो की मला तुम्हाला एक मोठं सत्य सांगायचं आहे आणि ते रेवाबद्दल आहे. हे ऐकल्यावर मात्र घरातल्या सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि रेवा ही पुरती घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.